City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत असो अशा प्रकारचा गोळ्या घालण हे कितपत योग्य हेच मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे मी खर तर परमेश्वराचे आभार मानतो की जनते पुढे आज ती समोर आली हे आजचा विषय नाही प्रत्येक युवकाला प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो ही वास्तविकता समोर आली मला मी लँड लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली माझ्या आई वडिलांनी फोन लावला आणि शेवटी एवढं असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत आजची सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिल्या जात असतील आज पूर्गामी महाराष्ट्रामध्ये तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक असा आरोप केला आहे ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही मी आता माईकवर त्या ठिकाणी ऐकली थोडंफार तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिप मध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल त्या पूर्ण मध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही पण शेवटी सीडीआर रिपोर्ट आहे कॉल रेकॉर्ड आहेत आणि कॉल रेकॉर्ड मध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्ह्या नगर जिल्ह्या प्रशासन पोलीस नाही टक्के माझ्या माझ्या बहिणीचा फोन हो आला माझ्या बायकोचा फोन हो आला माझी तपास मला हे काय विचारायला लागले आमचं पूर्ण कुटुंब घाबरले अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जण तरी काय अपेक्षा धरावी आणि म्हणून याचा सोक्ष मो लागणार आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो काय